Audio Jungle. Audio Jungle.
औरादमध्ये लिंगैक्य अण्णाराव पाटील यांच्या प्रतिमेचे मिरवणुकीने अध्यात्म कार्यक्रमाची सांगता. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथे बुधवार दिनांक तेरा व चौदा नोव्हेंबर रोजी आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मेघराज साधकाश्रमाच्या मठाधीश बसम्माताई महास्वामीजी यांनी दिली आहे. बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजता बिजापूर येथील अभिनव सिद्धारूढ महास्वामीजी यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण होऊन आध्यात्मिक कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी औराद गावातून लिंगैक्य अण्णाराव पाटील यांच्या प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर धर्मसभा, महाप्रसाद वाटपाने कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे. या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचे आवाहन मेघराज साधकाश्रमाच्या मठाधीश बसम्माताई महास्वामीजी यांनी केले आहे. यावेळी माजी सरपंच यल्लाप्पा कोळी, यावेळी दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती संदीप टेळे, माजी सरपंच शांतकुमार गडदे, सरपंच शशिकांत बिराजदार, उपसरपंच इरण्णा बनसोडे, माजी उपसरपंच अरविंद शेतसंधी, माजी सरपंच यल्लाप्पा कोळी, सामाजिक कार्यकर्ते महासिद्ध हांडे, छायाप्पा पुजारी, सिद्धलिंग स्वामी, मुकिंदा पुजारी, श्याम तेली, अप्पासाहेब बिराजदार, तंटामुक्त अध्यक्ष गेनबा पुजारी, पोलीस पाटील सैपन बेगडे, सूर्यकांत बगले, बाबूराव काळे, कृष्णा टेळे, दत्ता टेळे, मल्लेशी चोरमुले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्यामध्ये अण्णाराव महाराजांचा पंचवीसवा वर्षाचा पुण्यतिथी स्मरणानिमित्त ढोलकी गाणे, मग महात्मा जगद्गुरु श्री ब्रह्मनिष्ठ सद्गुरू अभिनव सिद्धारूढ स्वामी, बरूरचे आनंद बरूर शास्त्री, संजवाडचे अमोघसिद्ध महाराज, आज अनेक महात्म्यांच्या दर्शनाने पावन झालेले या पवित्र भूमीचा आज अण्णाराव महाराजांचा पर्वत फेरी घालून कार्यक्रम संपन्न होणार आहे. सगळा भाविक, आजी माजी सरपंच, सगळा भाई बहीण सगळं उपस्थित होते. चांगले कार्यक्रम पार पडू दे म्हणून आ गुरुच्या आशीर्वादाने सगळं भर होतो म्हणून मी भगवंताला प्रार्थना करतो. आता सांस्कृतिक कार्यक्रम म्हणलं तर ढोलकीचे गाणे, नृत्य. मग नृत्याचा कसा ठेवले ठेवलेत म्हणलं तर आमच्या सं सांस्कृतिक परंपराचं ते गा नृत्याचा लोप होऊ लागले म्हणून ते एक नृत्याचे गाणं ठेवलेले आहे. अनेक महात्म्यांचे प्रवचन झालेले आहे, पुराण वगैरे झालेले आहे. मग अन्नप्रसाद वाटप झालेले आहे. अजून मग नंतर प्रसाद वाटप होणार आहे. आमच्या गावचे प्रमुख संदीप सावकार टेळे, आमच्या गावचे सावकार अमोघसिद्ध हंडे, उपसरपंच अरुणांना, मग तुकाराम आमच्या मठाचे भक्त तुकाराम सरसंबे, मग आमचं शास्त्र सांगणारे महादेवप्पा बनगोंडे सावकार, अजून लय महात्म्याने येऊन साधू संत संतांचं दर्शन घेतलेले आहे. आमचा परंपरा चाललेली आहे. पन्नास वर्ष झाले. त्याच्या मागं गंगाधर महाराज सोत्री ब्रह्मनिष्ठ ते होते. असं एक अनेक महात्मा एकशे आठ होऊन गेलेले आहे. ते प पवित्र पुण्यक्षेत्रामध्ये आज ते कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्या निमित्ताने मी दोन शब्द बोलते.
मी अरविंद शितसंधी, सिद्धारूढ साधक आश्रमाचे बसमाताई यांच्या नेतृत्वाखाली आज या अण्णाराव बिराजदार यांच्या पुण्यतिथी पंचवीसाव्या पुण्यतिथीनिमित्त गावात भव्य आणि दिव्य मिरवणूक, त्यांचं पुढचं प्रतिमेचं फोटो या ठिकाणी भव्य आणि दिव्य मिरवणूक काढत आहेत. असं कधीच झालं नाही औराद गावामध्ये. फक्त बसमाताई यांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्याच्या सह सहकार्याने हा आज गावातून निघत आहेत.
काल अभिनव
काल ठीक संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी हुबळीचे सिद्धारूढ मठाचे मठाधीश अभिनव महाराज यांच्या या ठिकाणी व्याख्यान झाले आणि प्रवचन झाले. त्या ठिकाणी औराद पंचक्रोशीतील सर्व आलेल्या बंधू आणि भगिनी भरपूर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
पंचवीस वर्ष.
सालाबादाप्रमाणे दरवर्षी छोट्यासं करत होता, परंतु आम बसमाताई यांच्या एक इच्छा होता की या गावात येऊन त्यांनी कमीत कमी अठ्ठावीस वर्ष झालं, परंतु कोणीच केलं नाही. त्यांनी बसमाताईची एक इच्छा होतं. यावेळी त्यांनी पंचवीसाव्या वर्षानिमित्त अण्णाराव बिराजदार यांच्या पुण्यतिथी मोठ्या दिव्य आणि भव्य या सान्निध्यात त्या पुण्यतिथी साजरा होत आहे. आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं गावात अण्णाराव यांच्या पुण्यतिथीनिमित्त ढोल हा कधीच मिरवणूक त्या ढोल कधीच आणला नव्हता, परंतु हा पहिल्यांदाच बसमाताई मठाधीश यांनी या ठिकाणी आणलेले आहेत. ज्यांचं अण्णाराव बिराजदार यांचं कधी ध्येय गेलं त्या गावातील सर्व गावातील आणि औराद पंचक्रोशीतील असं सत्पुरुष होतं. त्यांनी कधीच्या गावातील स्नान कधी केलेलं नाही, हे स साक्षात देव होतं. या कार्यक्रम पार पाडण्यासाठी गावातील प्रथम नागरिक सन्मानी शशिकांतजी बिराजदार व माजी सरपंच सन्मानी श्री शे शांतकुमार गडदे व या गावचे सुपुत्र पंचायत समितीचे सभापती माननीय संदीपजी टिळे सावकार आणि सतत या बसमातेला साथ देणारे मासिद हंडे सावकार आणि मल्लिकार्जुन चोरमले आणि ज्यांचं गावातील सर्व ग्रामस्थांनी, माता भगिनी सगळ्यांनी सहकार्य केलेले आहेत.